नमस्कार, मकर संक्रांती स्पेशल रेसिपी भाग एक मध्ये आज आपण बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवणार आहोत, जे बनवायला खूप सोपे आणि खायला खूप टेस्टी लागतात. असे हे तिळाचे लाडू आज आपण बनवणार आहोत. हे तिळाचे लाडू बिना पाकाचे असल्यामुळे अगदी मऊ बनतात. तिळाचे लाडू बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सव्वा कप तीळ टाकायचे आहेत. तीळ आपल्याला कमी गॅसवरती सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले तिळाचे लाडू हे छान टेस्टी बनतात. जर आपण तीळ हे मध्यम गॅसवरती किंवा फुल गॅसवरती भाजले तर ते व्यवस्थितपणे भाजले जात नाहीत. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. कमी गॅसवरती अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये तीळ भाजले जातात. जर आपण तीळ जास्त भाजले तर आपले तिळाचे लाडू हे करपट लागतात किंवा जर आपण तीळ कमी भाजले तर तिळाचे लाडू हे टेस्टी बनत नाहीत. ह्यासाठी आपल्याला तीळ कमी गॅसवरती सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथे साधारणतः तीन ते चार मिनिटे झालेली असतील. मी कमी गॅसवरती तीळ भाजत आहे. आपले तीळ हे भाजत आलेले आहेत. अजून एखाद्या मिनिटासाठी तीळ भाजून घ्यायचे व तीळ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. ते एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. त्याच्यातील थोडे तीळ, जो पाव कपचा छोटा कप आहे त्याच्यामध्ये अर्धा कप तीळ काढून ठेवायचे व राहिलेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वतायचे आणि त्याच्यामध्ये एक कप गूळ टाकायचा व चार ते पाच वेलची बारीक करून त्याच्यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी सव्वा कप तिळासाठी एक कप गूळ घेतलेला आहे. ह्याच्यामुळे परफेक्ट गोडीचे तिळाचे लाडू बनतात. तुम्हाला जर जास्त गोड तिळाचे लाडू आवडत असतील तर तुम्ही सव्वा कप तिळासाठी सव्वा कप गूळ देखील घेऊ शकता. तीळ व गुळाचे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून जाडसर बारीक करून घ्यायचे आहे व नंतर अजून एक वेळेस मिक्स करून घ्यायचे. नंतर आपल्याला मिक्सरमधून एक वेळेस ते फिरवून घ्यायचे आहे व नंतर आपल्याला एका ताटामध्ये ते वतून काढायचे आहे. मिश्रण आपल्याला जास्तही बारीक करायचे नाही, ते थोडेसे जाडसर ठेवायचे आहे, म्हणजे लाडू छान लागतात. तर इथे आपले तिळगुळ चांगले बारीक करून झालेले आहे. ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे व नंतर त्याच्यामध्ये आपण जे तीळ काढून ठेवलेले होते ते कपामधील सर्व तीळ त्याच्यामध्ये वतायचे आणि मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर इथे मी तिळाचे लाडू छोट्या आकारामध्ये बांधत आहे.
कारण आपण हे तिळाचे लाडू मकर संक्रांतीसाठी बनवत असल्यामुळे मकर संक्रांतीला तिळाचे लाडू हे छोट्या आकाराचेच बनवले जातात. तसेच तीळ हे उष्ण असल्यामुळे एका वेळेस ते जास्त खाऊ नये, याच्यासाठी आपण तिळाचे लाडू हे छोट्या आकारामध्ये बनवणार आहोत. इथे आपला एक तिळाचा लाडू बनवून झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. नंतर आपण दुसरा तिळाचा लाडू बनवून घेऊ. तर इथे आपले दोन तिळाचे लाडू बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व मिश्रणाचे तिळाचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे तिळाचे लाडू बिना पाकाचे असल्यामुळे बनवायला खूप सोपे आहेत व अगदी झटपट बनवून तयार होतात व खायला खूप टेस्टी लागतात. आणि तिळाचे लाडू खाण्याचे अनेक फायदे देखील आहेत. तीळ हे उष्ण असल्यामुळे हिवाळ्यामध्ये तीळ खाल्ल्यामुळे आपले शरीर उबदार राहते. तसेच तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपली हाडे मजबूत राहतात. आपल्या केसांच्या आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी तीळ खाल्लेले फायदेशीर ठरते. तसेच आपण या तिळाच्या लाडूमध्ये गूळ देखील टाकलेला आहे व त्याच्यामुळे हे तिळगुळाचे लाडू खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्याच्यामध्ये प्रथिने, फायबर, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, झिंक आणि व्हिटॅमिन बी वन देखील असते व त्याच्यामुळे हे आरोग्यदायी आणि पौष्टिक तिळगुळाचे लाडू हिवाळ्यामध्ये खाणे अत्यंत फायदेशीर ठरते. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले सर्व तिळगुळाचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. आपण तिळाच्या लाडूमध्ये जे थोडे अख्खे तीळ टाकलेले आहेत त्याच्यामुळे लाडू दिसायला देखील छान दिसतात, तसेच ते टेस्टी देखील लागतात. धन्यवाद.